पहिला भास्कर जाधवांना रत्नागिरी सिंधुदुर्गात त्यांच्या पक्षात स्थान आहे का? दुसरा टीका करताय आणि तुमच्या पक्षाचा उबाठा सेनेचा जीव कंत्राटदारात अडकलेला आहे. कचऱ्याचे कंत्राटदार, नाले सफाईचे कंत्राटदार, खड्ड्यातले कंत्राट, प्राणी संग्रहालयातले कंत्राटदार, या सगळ्यांच्या कंत्राटदारात उबाठा सेनेचा जीव अडकलाय. त्यातनं मुंबईकरांना मुक्ती हवा आहे आणि तो संघर्ष भाजप लढतोय. तुम्हाला पहिलं रत्नागिरीत स्थान आहे की नाही ते आधी बघा आणि मग आम्हाला प्रश्न विचारा.
जन धनशक्ती अशी ही आता लढाई सुरू आहे असंही ते म्हणतायत.
नाही, हा मनशक्तीचा लढा आहे, मुंबईकरांच्या मनशक्तीचा लढा आहे आणि ती मनशक्ती महायुती जाधव यांना शक्ती आणि शक्तीचा परिचय हा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत पूर्ण मुंबईकर करून देतील.
अरविंद सावंतांनी भाजपला इशारा दिलाय की तपोवनमधलं एकही झाड आम्ही तोडणार नाही.
कुठला दक्षिण मुंबईमध्ये एकट्याच्या जीवावर निवडणूक लढून दाखवा, मग दुसऱ्याला इशारा द्या.
आता एकनाथ शिंदेंनी झी चोवीस तासला एक मुलाखत दिली, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की भाजप आणि शिवसेनेमध्ये युतीची पाळण्यावरून जे काही संघर्ष सुरू आहे किंवा युती युतीच्या संदर्भात ज्या काही चर्चा आहेत, दोन्ही पक्षांनी भाजपने देखील हा युती धर्म पाळायला हवा, जर पाळला गेला नाही तर संघर्ष होऊ शकतो.
मला वाटतं मी काय मुलाखत ती ऐकलेली नाही. आम्ही महायुतीमध्ये आहोत. आमचे कुटुंब प्रमुख देवेंद्रजी आहेत, एकनाथ शिंदेजी आमचे नेते आहेत, अजितदादा पवारही त्याचा भाग आहे महायुतीचा. तिन्ही पक्षाचे नेते मिळून सरकार उत्तम चालवत आहेत. महायुतीमध्ये आम्ही लढू आणि कुटुंब प्रमुख म्हणून देवेंद्रजी त्यात काही निर्णय करायचा तो करतील.
eknath Shinde असंही म्हणाले की मुंबई आणि ठाण्यामध्ये शिवसेना हाच मोठा भाऊ आहे, शिवसेनेकडे एकशे वीस जेवढ्या जागा तेवढ्याच, जेवढे माजी नगरसेवक नगरसेवक तेवढ्याच जागा सुद्धा मिळाल्या पाहिजेत, असे दावा त्यांनी केलाय.
मी ही चर्चा त्यांच्याशी करीन, देवेंद्रजींशी करीन, मीडियावर करणार नाही.
अमित देशमुखांनी आरोप केलेला आहे की आता मतपेटीमधून सरकार पलटण्याची वेळ आलेली आहे म्हणून.
मी प्रयत्न आणि स्वप्न करायला अडचण काय? स्वप्नांना तर कुठला जी एस टी नाही, आता तर मोदीजींनी जी एस टी अजून कमी केला आहे. त्यामुळे अमित देशमुख आणि काँग्रेसने स्वप्न जरूर पाहावी. सत्यामध्ये मात्र त्यांना जमिनीवर, जागेवर, मतदारांवर, मतदान केंद्रावर स्थान नाही.
विचारधारेवरून तुमच्यावरती आरोप करतायत अमित देशमुख, म्हणतात की काँग्रेस सर्व धर्म समभावाची विचारधारा ठेवतो तर भाजप भेदभावाची विचारधारा ठेवतो.
काँग्रेसची विचारधारा म्हणजे तुष्टीकरण, केवळ तुष्टीकरण, केवळ एका धर्माच्या मतांसाठीचं लांगुल चालन. तर काँग्रेसने धर्मनिरपेक्षतेवर बोलूच नये आणि त्यामुळे या तुष्टीकरणाच्या राजकारणावर प्रहार हीच भाजपची भूमिका आहे.
महाविकास आघाडीमधले वाद पुन्हा एकदा दिसून आले. आज निवडणूक आयोगाची भेट जेव्हा मुंबईतल्या काँग्रेसच्या नेत्यांनी घेतली तेव्हा अस्लम शेख यांनी असं म्हटलंय की आम्ही म्हणजे काँग्रेस आणि उबाठा वेगवेगळ्या पद्धतीनं महापालिकेची निवडणूक लढणार आहोत. काँग्रेसकडनं पुन्हा एकदा या संदर्भात पुनरुच्चार करण्यात आलाय.
बघा, त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. काँग्रेसने काय करायचं त्यांना ठरवायचं आहे, महाविकास आघाडीमध्ये उबाठाने काय करायचं आहे हा त्यांचा प्रश्न आहे. पण माझ्या दृष्टीने दोन शून्य एकत्र आले तरी शून्यच होतं. ते दोघं एकत्र येऊ वेगळं लागो, शून्य हा शून्यच राहील.
सर, नगरपालिकांमध्ये विशेष करून भाजप शिवसेना मध्ये प्रचंड आरोप प्रत्यारोप एकमेकांवरतीच करताना पाहायला मिळतात. भोंडेकर म्हणतात भाजपपेक्षा आम्हाला महाविकास आघाडीमधली काँग्रेस बरी होती.
मला वाटतं या सगळ्या विषयावर जाहीरवर चर्चा करणं अभिप्रेत पण नाही, मी करणार पण नाही. महायुतीचा विजय निश्चित आहे. त्या त्या ठिकाणच्या प्राप्त परिस्थितीवर तिथले नेते आपापल्या पक्षाची भूमिका मांडतात, त्यात संयमही पाळतात. संयम पाळणं अपेक्षित आहे.
परंतु सर, तुम्ही जसं म्हणाल की जाहीरपणे भाष्य करणं योग्य नाही, तरी सुद्धा सातत्यानं स्थानिक पातळीही सातत्यानं अशी विधानं करत आहेत जेणेकरून महायुतीमध्ये किंवा तिन्ही पक्षांमध्ये कुठेतरी विसंवाद निर्माण होईल. स्थानिक नेत्यांना काही तुम्ही
कुठलाही विसंवाद नाही, सगळ्यांचा सुसंवाद एकच आहे की महाविकास आघाडीला कुठेही जिंकू द्यायचं नाही.
सर, sharad Pawar, गणेश कदम मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना जर हात लावला तर आम्ही हात तोडू म्हणून.
मला वाटतं हेच तुष्टीकरण आहे. कोणीच कोणाला हात लावू नये, कोणीच कोणाचे हात तोडण्याची भाषा करू नये. कायद्याचा पालन सगळ्यांनी केलं पाहिजे, पण विशेषतः एका धर्मावरना तुष्टीकरणाचं राजकारण करणं हेच महाविकास आघाडी, काँग्रेस, शरद पवारांचा पक्ष असो वा उबाठा सेना असो यांचं काम आहे आणि जनता यांना धडा शिकवेल.
धन्यवाद सर.